Done. Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. नुकतेच एक सकाळीच आपण एक व्हिडिओ घेतला होता डब्ल्यू डब्ल्यू आर डी जाहिराती संबंधित. त्यानंतरचं आलेलं सगळ्यात मोठं अपडेट पुणे महानगरपालिका, that is Pune municipal corporation, दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी महिन्यात ही जाहिरात आलेली होती. ओके, दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी जानेवारी महिन्यात आलेली ही जाहिरात होती. जेईसाठी, ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी त्यावेळेस अप्लिकेशन मागवण्यात आलेले होते. डिप्लोमा आणि डिग्रीचे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल होते. त्यावेळेस ज्या जागा होत्या त्या होत्या एकशे तेरा. किती पदांची जाहिरात आली होती? तर एकशे तेरा पदांची संपूर्ण जाहिरात आलेली होती जेईसाठी, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये मी मागे या संदर्भातला एक व्हिडिओ घेतलेला होता की यामध्ये जागा वाढणार आणि परत फॉर्म फिलिंग प्रोसेस स्टार्ट होणार आणि मग नव्याने पीएमसीची संपूर्ण एक्झाम कंडक्ट केल्या जाणार, बरोबर आहे. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एकदा सांगितलेलं होतं. आणि आता त्याबद्दलचं एक ऑफिशियल कन्फर्मेशन आपल्याला आता मिळालेलं आहे. तर बरोबर, एक ऑफिशियल कन्फर्मेशन आता त्या ठिकाणी विभागाकडनं आपल्याला प्राप्त झालेलं आहे. हा, न्यू फॉर्म फिल करण्याची तारीख वगैरे आपण सगळ्या गोष्टी, एक्झॅक्ट तारीख तर या ठिकाणी सांगता येणार नाही, कारण की तुम्हाला माहित आहे आपण अर्ध्यापेक्षा जास्त तर याच्यासाठी बसलो. सर तारीख सांगा, फॉर्म कधी भरता येणार आम्हाला, बरोबर आहे. मग सर डेट सांगा, एक्झाम कधी देता येणार आम्हाला, सर हॉल तिकीट कधी येईन आम्हाला डेट सांगा, आणि सर मी न विचारलं तर सिलेक्शन कधी होईन, तू डेट सांगशील नाही, त्यावेळची डेट तुला सांगता येणार नाही, बरोबर आहे. म्हणून संपूर्ण ऐकून घ्यायचं आणि मग आपलं कमेंट त्याच्यावरती टाकायचं बेटा. ओके, चला सुरुवात करतो आपल्या व्हिडिओची. लक्षात घ्या, हां नुकतंच परत आपण एक ट्विट केलंय कशा संदर्भात, आपल्या डब्ल्यू आर डी जाहिराती संबंधित लवकरात लवकर <laughs> जाहिरात आली पाहिजे डब्ल्यू आर डीची. ओके, त्या संदर्भात नुकतंच मी साडेदहा वाजता एक ट्विट केलेलं आहे. जवळपास चारशे बारा विद्यार्थ्यांनी आतापर्यंत त्याला रिट्वीट केलंय. अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी त्याला रिट्वीट केलं असेल तर डिस्क्रिप्शनला आणि चॅट सेक्शनला मी लिंक टाकलेली आहे ऑलरेडी सगळ्या व्हिडिओच्या. सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून ज्यांनी रिट्वीट केलं असेल त्यांनी लगेच रिट्वीट देखील करायचं आहे. तर ओके, बघा हे संपूर्ण अपडेट आता या ठिकाणी आलेलं आहे. सुरुवातीला ज्या जागा होत्या, ओके, त्या जागा होत्या एकशे तेरा. किती होत्या? एकशे तेरा जागा त्यामध्ये होत्या. एकशे, मग त्या जागा वाढून एकशे एकाहत्तर जागेंसाठी सगळी जाहिरात येणार होती. ओके, एकशे आता एकशे तेरा पहिलेच जागा होत्या, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस जाहिरात आली होती त्यावेळेस किती जागा आहेत? एकशे तेरा जागा. दोन हजार पंचवीस मध्ये आता या जागा वाढवून टोटल जागा किती झाल्या आहेत? एकशे एकोणसत्तर, one hundred and sixty nine ह्या जागेची आता एवढी मोठी या, या ठिकाणी वाढ झालेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता बीएमसीला तुमच्या किती जागा होत्या, जवळपास दोनशे चाळीस, बरोबर आहे. तर पीएमसीला तुमच्या जागा किती आहे, जवळपास एकशे सत्तर जागा या ठिकाणी आता आहे, म्हणजे जागेमध्ये वाढ झाली आहे. आता काही विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्येच फॉर्म भरलेला असतील, ओके, काही विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्येच फॉर्म भरलेला असतील, तर त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही, रिफॉर्म त्यांच्यासाठी त्यांना भरण्याची गरज नाही, त्यांना परत अप्लिकेशन करण्याची काही गरज नाही. बट ओके, आता हे तर आलं सगळं जे अपडेट आहे कशाचं आहे की जागा वाढलेल्या आहे बा. ओके, आणि परत आता जागा ज्यावेळेस वाढतात ना त्यावेळेस रिफॉर्म फिलिंग होतच, म्हणजे ज्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये ओके मे बी होऊ शकते त्यांचं एज्युकेशन त्या ठिकाणी कंप्लीट नसेल, डिप्लोमा डिग्री कंप्लीट नसेल, पण आता डिप्लोमा डिग्री त्यांचा कंप्लीट झालाय, तर ते आता हे परत रिफॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार. आणि इथून हे तर सगळं आता मंजूर झालेलं आहे. ओके, अखेर झालेला बदल आणि हे सगळं आता मंजूर झालेलं आहे रे भाऊ, का एवढ्या जागेसाठीच आता पीएमसी मध्ये एक्झाम होणार. ओके, तर इथून तुम्ही जवळपास पंधरा दिवसामध्ये विदिन फिफ्टीन डेज परत पीएमसी काय करतील, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नसेल आतापर्यंत ते परत डिप्लोमा डिग्रीचे विद्यार्थी पीएमसीच्या एकशे एकोणसत्तर पदांसाठी, ओके, एकशे एकोणसत्तर पदांसाठी परत फॉर्म भरू शकतात. ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत त्यांना काहीही प-, परत फॉर्म भरण्याची गरज नाही, लक्षात घ्या, त्या त्यांना फॉर्म भरण्याची अजिबात गरज नाही. ज्यांनी भरलेले नाही आहेत त्यांनी आता एकशे तेरा जागा कन्सिडर करायच्या नाही, टोटल जागा तुमच्या ज्या आहेत त्या एकशे एकोणसत्तर जागा आहे. म्हणजे बीएमसी नंतर, ओके, बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन नंतर एका महानगरपालिकेत होणारी सगळ्यात मोठी पदभरती आता असणार आहे दोन हजार पंचवीस मधली. ओके, मग आता पंधरा दिवस जर आपण पकडले तर जवळपास असं लक्षात घ्या पंधरा ऑगस्ट पर्यंत, ओके, दहा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान परत त्याची फॉर्म फिलिंग सुरू होणार आणि पूर्ण पंधरा दिवस मग त्यानंतरच्या ऑगस्ट महिन्यातले पूर्ण पंधरा दिवस फॉर्म फिलिंग मध्ये जाणार. आणि जवळपास अपेक्षित आपण करूया की सप्टेंबर ते ऑक्टोबर त्याच्यानंतर जास्त वेळ एक्झामसाठी देणार नाही, कारण की ऑलरेडी हे दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे. नाही तुम्ही समजा की सर मग ऑगस्ट महिना पूर्ण फॉर्म फिलिंग मध्ये जातील, मग आमचा पेपर ऑक्टोबरमध्ये होतील, नो, ऑलरेडी वेळ झालेला आहे भरपूर जाहिरात निघून. त्यामुळे ही जी एक्झाम आहे तुम्ही सप्टेंबर महिन्यात आपली एक्झाम पीएमसी ची कंडक्ट केल्या जाणार. मग त्या सप्टेंबरसाठी आता तुम्हाला तयार राहायचं आहे. ओके, टोटल जागा किती तर एकशे एकोणसत्तर. ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना परत फॉर्म भरण्याची काहीही गरज नाही, बरोबर आहे. ज्यांनी फॉर्म भरले नाही आहेत ते परत ज्यावेळेस आता याचं अपडेट येणार, अपडेट येणार म्हणजे आता डायरेक्टली फॉर्म फिलिंग प्रोसेस परत सुरू होणार. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांनी भरले असेल त्यांनी लगेच भरून घे जा, जास्त वेट काही करून क-, कर्जा नका, नाही तर नंतर भरतो वगैरे तसंच राहून जाणार. अपडेट देऊया आपण, फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुम्हाला अपडेट देण्यात येईल. पण सप्टेंबर महिन्यात तुम्हाला तयार राहायचं आहे तुमच्या पीएमसीचा एक्झाम देण्यासाठी, बरोबर. एकशे एकोणसत्तर आता तो टोटल जागा त्याच्यामध्ये आलेला आहे. एक्झाम पॅटर्न वगैरे ऑलरेडी तुम्हाला माहित आहे. याच्यामध्ये पण सिक्स्टी फोर्टीचा एक्झाम पॅटर्न आहे, सिक्स्टी क्वेश्चन टेक्निकल, चाळीस क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलच्या या ठिकाणी असणार आहे, बरोबर आहे. हां, हे पूर्ण त्यांनी सांगितलंय की जे, अ, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन वगैरे म्हणजे जे काही बदल आहेत ते सगळे बदल यामध्ये करण्यात आलेले आता आहेत.
सगळ्या कॅटेगरी वाईज त्यांनी जागा दिलेल्या आहे. ओके, कॅटेगरी वाईज सगळ्या तुम्हाला जागा या ठिकाणी अलॉट आता झालेल्या आहे. इतर मागासवर्गीय सदोतीस जागा, okay, S C B C सतरा जागा, ई डब्ल्यू एस अठरा जागा, अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी चौवेचाळीस जागा आणि अशा सगळ्या जागा पकडून टोटल तुमच्या एकशे एकोणसत्तर पदांची जाहिरात ओके आता प्रसिद्ध झालेली आहे. अभ्यास करा चांगल्या प्रकारे. पी एम सी मध्ये एकशे एकोणसत्तर जागा म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या जागा या ठिकाणी ॲड ऑन झालेल्या आहे. हे एवढं काही तुमच्या कामाचं नाही, फक्त जे होतं अपडेट ते तुम्हाला सांगितलेलं आहे. कनिष्ठ अभियंता भरतीला गती, कारण की आता पी एम सी मध्ये ओके पुणे महानगरपालिकेमध्ये जे स्लो प्रोसेस सुरू होती, जो दोन हजार चोवीस मधली जाहिरात होती, ओके भरपूर स्लो डाऊन झालेली होती, दीड वर्ष झाले तरी एक्झाम झाली नव्हती, पण आता मात्र ओके फास्ट ट्रॅकवरती हे न्यूजच तुम्हाला दिसते. ओके फास्ट ट्रॅकवरती आता याला कंडक्ट केल्या जाणार आहे. लगेच पंधरा दिवसात ते फॉर्म फिलिंग सुरू करणार आणि त्याच्यानंतर लगेच तुमची एक्झाम सुद्धा विदिन अ मंथ, त्याच्यानंतर विदिन अ मंथ तुमची एक्झाम सुद्धा कंडक्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाणार आणि ते होणारच, कारण की दीड वर्ष होत आहे जवळपास या सगळ्या गोष्टींना. ओके, तर त्यावरती महानगरपालिकेच्या कामावरती सुद्धा ताण आलेला आहे आणि ह्या ताण दूर करण्यासाठी लवकरात लवकर सगळे प्रोसेस कंडक्ट केल्या जाणार. म्हणून आता जर प्रोसेस कंडक्ट फास्ट ट्रॅक मोडवरती सुरू झाली आहे तर आपला अभ्यास सुद्धा त्याच फास्ट ट्रॅक मोडवरती आपल्याला परत आता रिस्टार्ट करावं लागेल, रिबूस्ट करावं लागेल, जेणेकरून दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन घेण्यासाठी हे आपला फास्ट ट्रॅक रिबूस्ट आणि कन्सिस्टंटली केलेला अभ्यासच आपल्या आता कामात येणार आहे. ओके, ते अपडेट होतं, लक्षात ठेवा. फॉर्म फिलिंग परत सुरू होणार, ज्यांनी फॉर्म भरले त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही. ओके, जागा एकशे तेरा नाही, जागा एकशे एकोणसत्तर, पद कोणतं जेईचं, डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल या ठिकाणी राहणार आहे. अंतिम शस्त्र बॅच दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन घेण्यासाठी एकमेव बॅच ज्याच्यामध्ये सगळ्या एक्झामचा सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचबद्दल काही इन्क्वायरी करायची आहे त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर तुमच्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. बरोबर आहे. महाट्रान्सकोच्या एक्झामचं अजूनही काही अपडेट नाही, काही टेलिग्रामवरती माहिती फिरत आहे बट अजूनही असं काही नाही. ऑफिशियल अपडेट आणखी यायचं आहे. दहा ऑगस्टपर्यंत जे एक्झामचं शेड्यूल आहे महाट्रान्सकोचं ते आलेलं आहे, त्याच्यामध्ये असिस्टंट इंजिनियर सिव्हिलचं ओके एक्झाम डेट आलेली नाही. त्याच्या that means की तुमची जे एक्झाम आहे ते दहा ऑगस्ट नंतरच या ठिकाणी कंडक्ट केल्या जाणार. बरोबर आहे, चालेल. तर अभ्यास करत राहा. ऑगस्ट महिन्यात तुम्हाला महाट्रान्सको द्यायचा आहे, सप्टेंबर महिन्यात तुम्हाला पीएमसी द्यायचं आहे आणि येस बट ऑब्वियस डब्ल्यू आणि डब्ल्यू सी डी सुद्धा आपली एक्झाम येणार आणि ते आणण्यासाठी आपण जो प्रयत्न वाटते आपल्याला जे करता येणार त्या संपूर्ण गोष्टी आपण नक्की करणार आणि एक्झाम मात्र जाहिरात म्हटलं तुमच्यासाठी आणणार म्हणजे आणणार. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.